त्यांनी फोन उचलला, बोलले, पण त्याच्यावर काही ते बोलू शकले नाही आणि मग मी फोन ठेवून दिला.
गुवाहाटीला जायच्या वेळी मी उद्धव ठाकरेंना फोन केला. त्यांनी फोन देखील उचलला, पण त्यावर ते बोलू शकले नाही, कारण त्यांची तेव्हा मानसिकता नव्हती. या निवडणुकीत एक पाहिलं तर भाजपपासून ते काँग्रेसपर्यंत तसंच राष्ट्रवादीच्या बॅनरवर देखील बाळासाहेबांचा फोटो होता. राजकारणात कोणाचा दुश्मन नसतो, कोणाचा भाऊ नसतो, राजकारणात जर तरला महत्त्व नसतं, असं बच्चू कडू म्हणाले. सट्टा बाजारात भाव कोणाचेही असेल तरी निवडणूक आम्हीच मारली आहे. लहान लेकराला जरी विचारलं तरी ते सांगणार की नवनीत राणा या निवडणुकीत पडणार आहेत आणि त्यांना रवी राणाच पाडणार आहेत. रवी राणांनी 2 वर्ष तोंड जरी बंद ठेवलं असलं तरी निकाल वेगळा राहिला असता, असंही बच्चू कडू यांनी म्हटलं.
आणि तेव्हा त्यांची मानसिकता नव्हती, कारण तेव्हा बरेच आमदार सगळे जाऊन तिकडे पोहोचले होते. म्हटलं आपण जाताना एक फोन केला पाहिजे आणि त्यांनी फोन उचलला, बोलले, पण त्याच्यावर काही ते बोलू शकले नाही आणि मग मी फोन ठेवून दिला. या 5 वर्षात जर आपण पाहिलं तर एक कॉमन गोष्ट पाहिली, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो सगळेच्या बॅनरवर होता. म्हणजे एक तुम्हाला मानावं लागेल का ते काँग्रेसच्या बॅनरवर बाळासाहेब होते, राष्ट्रवादीच्या बॅनरवर होते, दोनही राष्ट्राच्यावर होते. राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसते, भाऊ नसतं, सगळा सोयरा नसतं, हे कित्येक काळापासून.
की नवनीत राणांचा पराभव होणार.
आता हे तर तुम्हाला लहान पोराला जरी विचारलं पण ते पण सांगणार आहे का नवनीत राणा यावेळेस पडणार, राणाच पाळणार त्यांना, रवी राणाच पाळणार आहे, त्यांच्याच प्रवृत्तीमध्ये पडणार आहे. आणि हे काही सांगायची गरज नाही आहे. मला वाटते रवी राणानं किमान 2 वर्ष तोंड जरी चूप ठेवलं असतं तरी कदाचित रिझल्ट वेगळे राहिले असते.
Bureau report, Maharashtra news 24.